नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेटमध्ये. तर मित्रांनो, रणजित सर आणि gautambhaiyya यांच्या ह्या प्रकरणामुळे सर्वत्र बैलगाडा क्षेत्रामध्ये खळबळ पसरली आहे. मित्रांनो, यामध्ये स्पष्ट अजून काही कळलं नाही की चुकी नक्की कोणाची आहे. पण मित्रांनो, रणजित सरांवर दुःखद अशी मित्रांनो आणि अत्यंत जबरदस्त अशी घटना घडलेली आहे. रणजित सर मित्रांनो, आत्ता सर्वांनाच प्रश्न पडला आहे, नक्की सरांची तब्येत आत्ता कशी आहे, नक्की काय झाले आहे. बऱ्याच वाईटच्या कमेंट व्हिडिओ खाली पडत आहेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण रणजित सर निंबाळकर यांची पैलवान विलास देखमुख यांनी मित्रांनो अपडेट दिलेलं आहे, ते आपण तुम्हाला सांगणार आहोत. मित्रांनो, पैलवानांनी सांगितलं आहे की मित्रांनो आत्ता रणजित सरांना मित्रांनो ऑपरेशनसाठी घेतलेलं आहे. मित्रांनो, ऑपशे ऑपरेशन सरांवर सुरू आहे, कारण मित्रांनो गोळीचा मार लागला असल्यामुळे मित्रांनो ऑपरेशन चालू आहे. पण मित्रांनो, अजून काही अशी सरांवर दुःखद अशी मित्रांनो घटना घडलेली नाही. सरांची तब्येत मित्रांनो ऑपरेशन घेतलं आहे म्हणजे ठीकच आहे. तर मित्रांनो, आता कोणी वाईट अशा कमेंट करू नका, कारण मित्रांनो एखाद्या व्यक्तीला असं वाईट कमेंट करू नका. आणि आत्ता सरांच्याबद्दल नक्कीच नवीन अपडेट चांगली येईल. धन्यवाद.